विष्णुनगर, तालुका निफाड येथे मध्यरात्री अज्ञात चोरट्यांकडून दोन घरफोड्या. विंचूर विष्णुनगर येथे मध्यरात्री एक ते चारच्या दरम्यान दोन ते तीन अज्ञात चोरट्यांकडून दोन घरांच्या दरवाजांची कडी तोडून घरात प्रवेश केला. प्रथमतः अण्णा वामन घायाळ यांच्या घराच्या पाठीमागच्या दरवाजाचा कुलूप तोडून घरात प्रवेश केला. कपाटाचे कुलूप तोडून कपाटातून पंधरा हजार रुपये रोख व चांदीच्या तोडबंद्या, सोन्याची ओंपान, अंगठी व कानातील रिंगा असे चोरट्यांनी लंपास केले. त्यानंतर शिवाजी बंडू घायाळ यांच्या घराच्या दरवाजातून घरात प्रवेश केला व तेथील चार हजार रुपये लंपास करून पोबारा केला. त्यानंतर सकाळी सर्व प्रकार उघडकीस आला. सहाय्यक निरीक्षक भास्करराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार कांदाडकर घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा करून पुढील तपास करत आहेत.